नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या KDs Corner या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे की I T I चे दोन हजार तेवीस मधले प्रवेश प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. सुरू झाल्यानंतर तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला आता तुमचा ऑप्शन फॉर्म ट्रेड निवडायचे, तर ते ट्रेड कशा पद्धतीने निवडायचे हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला admission dot D B T dot G O V dot in या वेबसाईट वरती यायचं आहे. जर तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलं असेल, तुमच्याकडे युजर आयडी आणि पासवर्ड असणारच आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही राईट साईडला पाहू शकता, या ठिकाणी कॅन्डिडेट लॉग इन हा ऑप्शन दिसत आहे. त्याच्यावरती तुम्ही गेल्यानंतर न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन म्हणजे तुमचं जर रजिस्ट्रेशन झालं नसेल तर तुम्ही या न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन या टॅबमध्ये तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. आणि रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे तर तेव्हा रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही आता लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण आता लॉग इन करून घेऊया. बघा, लॉग इन करण्यासाठी पहिल्यांदा रजिस्ट्रेशन आयडी टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन आयडी टाकल्यानंतर तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून घ्या. पासवर्ड टाकून तुमचा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर तुम्ही लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन बटनवरती क्लिक करणार आहात, तुम्ही लॉग इन होणार आहात. लॉग इन झाल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला राईट साईडला तुमचं वरती welcome, तुमचा युजर आयडी दिसेल आणि तिथे तुमचं नाव पण दिसणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, डाउनलोड रिसिप्ट, या ठिकाणी तुम्ही पावती, तुम्ही पैसे भरलेली पावती पण डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही ऍडमिशन ऍक्टिव्हिटीज मध्ये ऍप्लिकेशन फॉर्म आणि दुसरा ऑप्शन दिसत आहे तुम्हाला submit change option form preference. यामध्ये तुम्ही तुमचा ऑप्शन फॉर्म, तुमचे ट्रेड या ठिकाणी निवडू शकणार आहात. तत्पूर्वी ह्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्वाची माहिती तुम्हाला लक्षात घ्यायची आहे मित्रांनो, की तुम्ही तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन, तुमचं फिजिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुम्ही ऑप्शन फॉर्म या ठिकाणी देऊ शकणार आहात. जर तुमचं फिजिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं नसेल तर तुम्ही ऑप्शन फॉर्म देऊ शकणार नाही. तुम्हाला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यासाठी जवळच्या I T I केंद्रामध्ये जाऊन तुमचं डॉक्युमेंटेशन तुम्हाला क्लिअर करून घ्यायचं आहे मित्रांनो. तुमचं डॉक्युमेंटेशन क्लिअर करण्यात झाल्यानंतर तुम्ही सबमिट चेंज ऑप्शन प्रेफरन्स या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करणार आहात, तुमच्या पुढे अशा प्रकारचा इंटरफेस नवीन पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता option selection first round, first round साठी तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन सिलेक्शन करायचं आहे. त्यामुळे तुम्ही दोन पद्धतीने ऑप्शन सिलेक्शन करू शकता. एक तर इन्स्टिट्यूट वाईज आहे आणि दुसरं ट्रेड वाईज आहे. इन्स्टिट्यूट वाईज म्हणजे तुमच्या कॉलेजनुसार तुम्ही या ठिकाणी ऑप्शन सिलेक्शन करू शकता. तसंच तुम्ही बघा, या ठिकाणी तुम्हाला मी करून दाखवतो. या ठिकाणी पहिल्यांदा हे इन्स्टिट्यूट संस्थेचा प्रकार घ्यायचा आहे, गव्हर्नमेंट का प्रायव्हेट, कोणतं घ्यायचं ते घेऊ शकता तुम्ही. समजा गव्हर्नमेंट घेतलेला आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला कोणत्या तालुक्यामध्ये I T I निवडायचे आहे ते या ठिकाणी निवडू शकता. I T I निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संस्थेचं नाव या ठिकाणी दाखवलं जाणार आहे.
संस्थेचं नाव सिलेक्ट करून या ठिकाणी सर्च या बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सर्च बटनवरती क्लिक करणार आहात, तुमच्या पुढे त्या संस्थेमध्ये असणाऱ्या सर्व ट्रेडची लिस्ट या ठिकाणी येणार आहे. यामध्ये पहिला प्रेफरन्स कशाला द्यायचा आहे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता, दुसरा सिलेक्ट करू शकता. तुम्हाला जितके ऑप्शन सिलेक्ट करायचे तुम्ही तितके ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करू शकणार आहात. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी added to preference list, red button add to preference list वरती क्लिक केल्यानंतर तो ऑप्शन या ठिकाणी तुमच्या प्रेफरन्स लिस्टला ऍड होणार आहे. अशा पद्धतीने ऍड होऊ शकतो मित्रांनो. ऍड झाल्यानंतर सगळे ऑप्शन ऍड केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता स्टेप टू आहे. स्टेप वन काय ऑप्शन सिलेक्शन आहे आणि स्टेप टू प्रेफरन्स, किती प्रेफरन्स सिलेक्ट केले या ठिकाणी तुम्हाला दाखवलं जाईल. आठ प्रेफरन्स आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर समजा तुम्हाला दुसरा तालुका निवडायचा तर तुम्ही या ठिकाणी तालुका पण चेंज करून तो I T I निवडू शकता. तो I T I निवडून तुम्हाला सर्च या बटनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही बघा यामध्ये त्या I T I मध्ये किती कोर्सेस अवेलेबल आहेत हे या ठिकाणी दाखवलेलं जाणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला कोणते ट्रेड निवडायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडू शकणार आहात. अतिशय सोप्या पद्धतीने या ठिकाणी ट्रेड सिलेक्शन या ठिकाणी करता येणार आहे. तुम्ही ट्रेड वाईज सुद्धा सिलेक्शन करू शकणार आहात. ट्रेड वाईज सिलेक्शन करण्यासाठी तुम्हाला ट्रेड वाईज व्यवसाय निहाय या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. यामध्ये व्यवसाय निहाय क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी गव्हर्नमेंट संस्था घेतली आहे की प्रायव्हेट गव्हर्नमेंट समजा घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्ही तुमचा तालुका निवडायचा आहे मित्रांनो. तालुका निवडल्यानंतर तुम्ही बघा शकता या ठिकाणी कोणते ट्रेड कोणते कोणते ट्रेड आहेत या ठिकाणी दाखवलेला आहे. ट्रेड निवडायचा आहे, समजा इलेक्ट्रिशियन निवडला आणि सर्च या बटनवरती क्लिक करायचं आहे. सर्च बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी त्या I T I मध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेड आहे का हे या ठिकाणी दाखवले जाणार आहे. तर बघा या ठिकाणी दाखवले आहे, तुम्ही याला ऍड करून सुद्धा तुमच्या प्रेफरन्स लिस्ट मध्ये घेऊ शकणार आहात. असे दोन पद्धतीने तुम्ही ट्रेड सिलेक्शन करू शकणार. ट्रेड सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही स्टेप टू या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर आपण कोणते कोणते ट्रेड या ठिकाणी सिलेक्शन केलेले आहेत हे या ठिकाणी दाखवलेलं आहे मित्रांनो. बघा समजा तुम्ही या ठिकाणी किती ट्रेड निवडले हे बघा या ठिकाणी आठ ट्रेड निवडलेले. पहिला ऑप्शन दिलेला आहे इलेक्ट्रिशियन, दुसरा दिलेला आहे, तिसरा दिलेला आहे, चौथा दिलेला आहे. मित्रांनो या ठिकाणी ट्रेड सिलेक्शन करताना एक लक्षात घ्यायचं आहे की पहिला जो ऑप्शन तुम्ही देणार आहे तो अतिशय काळजीपूर्वक द्यायचा आहे. जर पहिल्या ऑप्शन मध्ये तुमचा नंबर लागला तर तुम्हाला तिथे ऍडमिशन घेणं कंपल्सरी असणार आहे, तुम्ही दुसऱ्या लिस्टसाठी पात्र राहणार नाही. तर म्हणून तुम्हाला पहिला ऑप्शन निवडताना अतिशय काळजीपूर्वक निवडायचा आहे. या ठिकाणी समजा एखादा ट्रेड जर तुम्हाला नको आहे, आपण निवडला आहे पण तो डिलीट करायचा आहे, तर तुम्ही या ठिकाणी डिलीट या ऑप्शन डिलीटचा सिम्बॉल दिसत आहे या ठिकाणी क्लिक करून तो डिलीट सुद्धा करू शकणार आहात.
बरोबर मित्रांनो, या ठिकाणी डिलीट या ऑप्शनवरती डिलीट करून सुद्धा तुम्ही तो ट्रेड बघा या ठिकाणी गेलेला आहे, तो डिलीट सुद्धा करू शकणार आहे. सगळं झाल्यानंतर तुम्ही जनरेट अँड सेव्ह पीडीएफ या ऑप्शन वरती क्लिक करणार आहात. सगळे ट्रेड सिलेक्शन झालेलं आहे आणि झाल्यानंतर तुम्ही जनरेट अँड सेव्ह पीडीएफ या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या जनरेट अँड सेव्ह पीडीएफ वरती क्लिक करणार आहात, तुमची पीडीएफ या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी कशा पद्धतीने पीडीएफ असणार आहे मित्रांनो. पीडीएफ तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. पीडीएफ तुमचं फर्स्ट राऊंड साठी तुम्ही सिलेक्ट केलेल्या ट्रेडची निवड या ठिकाणी तुम्हाला यामध्ये दाखवली जाणार आहे. या पीडीएफ ची प्रिंट काढून तुम्हाला पुढील कार्यवाहीसाठी हे सेव्ह करून ठेवायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.